नमस्कार, Satyashodh News मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मिरज तालुक्यातील नरवाड येथे खडकाने भरून जाणाऱ्या अवजड वाहतुकीमुळे रस्ता खचून जात असल्याने लोकनियुक्त सरपंच मारुती जमादार यांच्या नेतृत्वाखाली ग्रामस्थांनी शनिवार दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ग्रामस्थांसह आंदोलन करून अवजड वाहतूक बंद पाडली.
या गेल्या वर्षभरपासून मुरुम उत्खनन चालू आहे, ती वाहतूक चालू आहे. तरी आपण शासनाची रॉयल्टी भरून हे मुरुम चालू असल्यामुळे सर्वांनी त्या ठिकाणी त्यांना सहकार्य केलेलं आहे. या शेतकऱ्यांनी सुद्धा ठिकाणी बरेच दिवस त्यांना सहकार्य केलं. पण आता गेल्या जूनपासून नरवाडमध्ये एक मोठी ढगफुटी सदृश पाऊस झाला. पूर्णपणे हे रस्ते पावसाने भिजून अगदी मलमलीत झालेले आहेत. तरीसुद्धा आम्ही शासनाला विनंती केली होती, प्रांत साहेबांना, तहसीलदार मॅडमना आम्ही पत्र दिलं होतं की हे वाह शेतकऱ्यांची तक्रार आल्यानंतर आमच्याकडं की वाहतूक बंद करण्यात यावी. तर आम्हाला पत्र दिलं गेलं की आम्ही वाहतूक बंद करतोय आणि तुमच्या तक्रारीचं आम्ही निवारण करतोय म्हणून. आणि दुसरीकडे त्यांना इथे या ठिकाणी परत रॉयल्टी भरून परवानगी दिली जाते. एकीकडे बंद करतो आणि एकीकडे परवानगी दिली जाते. अशा या दोन या ठिकाणी वेगवेगळ्या गोष्टी आहेत. आणि त्याचा या ठिकाणी नुकसान किंवा त्याचा त्रास इथील शेतकऱ्यांना, हे जे विद्यार्थी आहेत हे विद्यार्थी ह्याच भागातील आहेत. इथं लक्ष्मीनगरची शाळा आहे दीड दोनशे फुटावरती, तर त्यांना हा त्रास होतोय. आणि वारंवार हे शेतकरी त्यांना सांगून सुद्धा आम्ही बंद करतो असं सांगून परत बरोबर ज्या वेळेला पाऊस होतो त्यावेळेला ह्या गाड्या या ठिकाणी चालू केल्या जातात. आणि यामुळे सर्व रस्ते या नरवाडच्या इतिहासामध्ये काही भागातील रस्ते आता या ठिकाणी होत आहेत, झालेले आहेत. तर ते अजून रस्ते अजून पूर्ण फिडिंग न होता कच्चेच असताना सुद्धा या सोळा सोळा टनाच्या ज्या गाड्या या ठिकाणी त्याच्यावरून जात असताना रस्ते सगळे खराब झालेले आहेत. माझी शासनाला विनंती आहे, जरूर रस्ते व्हावं, रस्ते कामासाठी हा मुरुम जरूर जावा, पण एखादा रस्ता नवीन किंवा एखाद्या गावचं वाटोळ होऊन तो रस्ता पडण्यात यामध्ये अर्थ नाही आहे. अशा सर्व या शेतकऱ्यांच्या तीव्र भावना या ठिकाणी आहेत. वारंवार सांगून सुद्धा हे उत्खनन थांबलं जात नाही आहे. त्या शेतकऱ्यांना परत या ठिकाणी दमदाटी दिली जाते आणि हे मुरुम वाहतूक या ठिकाणी केलं जात आहे. तर हे प्रांत साहेबांनी या इथून पुढे नरवाडमध्ये असा कोणताही परवाना देऊ नये, कारण आमचा ग्रामसभेचा सुद्धा या ठिकाणी एकमताने ठराव झालेला आहे, नरवाड गावातला मुरुम इतरत्र बाहेर जाऊ नये म्हणून. आणि त्यामुळं प्रांत साहेब असतील किंवा तहसीलदार मॅडम असतील यांनी इथून पुढे नरवाडमध्ये कोणत्याही प्रकारचा रॉयल्टी भरून घेऊन परमिशन देण्यात येऊ नये. असे झाल्यास हे सर्व नरवाडकर एक मोठं आंदोलन या ठिकाणी उभं केलं जाईल. आणि दुसरे नरवाडकर वासियांना किंवा नरवाडच्या शेतकऱ्यांना माझी खास जोडून विनंती आहे की इथून पुढे आपण कोणीही जरी ठेकेदार आपल्याकडे मुरुम द्या किंवा मुरुमाची रॉयल्टी आम्ही काढतो म्हणून जर तुमच्या आले तर कोणीही शेती आपली मुरुम काढण्यास कृपया देऊ नका, कारण आपल्या गावचं नुकसान यामध्ये फार होतं.
धन्यवाद. नरवाड हद्दीतील लक्ष्मीनगर भागातून खडकाने भरलेली डंपरची अवजड वाहतूक सुरू असल्याने रस्ता खचून पावसाचे पाणी रस्त्यावर साचत आहे. परिणामी शालेय विद्यार्थ्यांसह शेतकऱ्यांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे.
मला घरातले कोण सर्व ओरडतात, माझे कपडे घाण होतात, खूप घाण होतात. मला काय बोलता येत नाही, कारण मी किती पण साईडला थांबले तरी चिखलात माझ्या अंगावर उडते, माझी पॅन्ट ते सगळे घाण होते, का दप्तर भिजते. मला मला पंधरा ऑगस्टला काल जाता येत नव्हते कारण माझे सगळे कपडे खराब झाले. तरी मी कसं तरी करून इकडच्या रस्त्याने गेलतो. माझी सर्व नम्र विनंती आहे की वाहतूक बंद करावी. धन्यवाद.
याची गांभीर्याने दखल घेत लोकनियुक्त सरपंच मारुती जमादार यांनी ग्रामस्थांसह वाहतूक रोखून धरली. अखेर राज कंस्ट्रक्शनचे पडळकर यांच्याशी चर्चा होऊन खराब झालेल्या रस्त्यावर खडक टाकून यापुढे सदर रस्त्यावरून वाहतूक करणार नसल्याचे आंदोलकांना हमी मिळाल्याने आंदोलन मागे घेण्यात आले.
हो, हे सगळं आम्ही त्यात पावलेलं आहे की साहेब, का नाही पावलेलं सांगा?
आता ह्यांनी आपली गाडी तिथं लावून
म्हणजे काय
यंत्र यंत्र
आलं चालत.
तुम्ही म्हणजे दांडगाव करून येणार आहे तुम्ही?
यंत्रणेने जाऊ का? नाही नाही, अजिबात नाही. असं काय समजू नका.
म्हणजे जबरदस्तीने आलाय का काय नाही आलाय काय तुम्ही?
नाही नाही, अजिबात.
एक एक मिनिट थांबा. काय ते पैसे जोर म्हटलं ते तहसीलदार प्रांत त्यांना तुम्ही कसं करता तसं आम्हाला वाव झालं काय?
अहो नाही, तसं डोक्यात नका सरपंच घेऊ राव. नाही नाही, अजिबात नाही, येणार नाहीत,
मग आम्ही ह्या लोकांचा रोष घ्यायचा काय करायचं? होय
येणार नाहीत गाड्या. तुम्हाला पाहिजे असेल तर मुरुम टाकून घ्या, थोडंफार भरून घ्या रस्ता.
ते नव्हे, दोन मिनिटं काय माझं उत्तर द्या. आम्ही या लोकांना रोष जायचं का काय करायचं? थांब रे, बोलू नका. यांना समोर जायचं काय आम्ही द्यायचं? आम्हाला आम्ही पत्र दिलं आहे, अरे आमचा ग्रामसभेचा ठराव आहे साहेब. मी स्टँड घेतलो एक इथलं एक मुरुम एक हलू देत नाही.
नाही नाही, जात नाही.
मी स्टँड घेतलो एक मुरुम हलू देणार नाही. पण तरी सुद्धा आम्ही शासनाचे रस्ते करायला न्या म्हटलं तर तुम्हाला कसं करताय? कुठं आज पाहिजे असलं पावसाळ्यात बिन बघता इकडे गाडी घालताय. बरं इथलं काढलाय परमिशन, इथनं उचलला की ते माळी मळ्यात न्यायचं म्हणजे तु- जिथं पाहिजे तिथं तुम्हाला काढणार तुम्ही.
त्यांच्या हिशोबावर.
हा, आणि प्रत्येक ठिकाणी वेगळा माणूस फोन करायचं आणि फोन करून आम्ही द्या सोडून द्या गाडी, असं नाही चालणार. काय तुम्ही बघा ही परिस्थिती खरोखर. ह्या नरवाड गाव स्थापन झाल्यापासून काही रस्ता आत्ता झाला. आता ह्यो आरोग्य रस्ता तुम्ही इकडे आलाय, ते किती वजन आहे, किती वजन असते सांगा बरं त्यात
तीस चाळीस टन आहे.
चाळीस टन वजन आहे गाडीचं एका.
तुम्हाला किती सांगा बरं? काय नवीन डांबर आहे कसं ते आता ते कोपरा आहे की नाही वीज बोर्ड कोपरा, किती किती खचलंय जमीन बघितला?
नाही, आहे जे आहे ते सांगतो.
हा तुम्ही काय करा, हा नेलाय तुम्ही आता इथनं पुढं जवळ बघा.
तुम्हाला उन्हाळ्यात काय नको म्हटलं काय? आम्ही काय विषय केलता काय?
आता तुम्ही सांगताय आणि चार वर्षांनी कोणतरी ते तिघं चौघाला सगळ्यांना सांगा, तिघं बोलून या दिवस उद्या आता आपला तुम्ही सांगा आणि सगळे ते बंद करा आणि तात्पुरतं अजिबात नरवड.
नाही, मी सांगतो शंभर टक्के, काय अडचण मी सांग.